अ, नमस्कार. आज आपण अ, परमेश्वर गोसावी, मुक्काम पोस्ट आव्हाने, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर यांच्याकडे आलो आहोत. अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, आपण म्हणजे त्यांनी जो आले लागवड केलेली आहे त्यांच्या शेतामध्ये, तर अ, जास्तीत जास्त भर त्यांचा हा अ, नैसर्गिक पद्धतीने किंवा त्याला आपण सेंद्रिय पद्धतीने वाढवण्याकडे होता. तर अ, त्याविषयी आणि एकूणच त्यांच्या आले लागवडीकडे कसं वळले या प्रवासाविषयी आपण त्यांच्याकडून थोडक्यात अ, माहिती घेऊयात. तर मला हे सांगा, ही लागवड तुम्ही अ, कधी केली आणि आले लागवडी त्याच्या अगोदर की आले लागवडीकडे जे का वळावं असं वाटलं किंवा कसे वळले तुम्ही?
भावाचं प्रमाण जास्त होतं अगोदर आले लागवडीचं, म्हणून मी केलं ते माझ्या मित्रामुळं आणि पाहुण्यामुळं. पण दोन जून दोन हजार चोवीसला मी आलेची लागवड केलेली आहे. साडेचार बाय सा साडेचारवरती केलेली आहे. साडेचार फुटाचं सरी पाडून त्याच्यावरती लागवड केलेली आहे.
बेड तयार केला आणि बेड तयार करताना तुम्ही त्यात कंपोस्ट किंवा ज्याला आपण सेंद्रिय खतं?
बेड टाईप हा. तर आपलं शेणखत मी तीन ट्राल्या टाकलं होतं पंधरा गुंठ्यासाठी.
हम्म.
आणि सगळ्यात जास्त म्हणजे मी त्याला सेंद्रिय खताचा जास्तीत जास्त वापर केलेला आहे आणि परभणीचं बायोमिक्स याचा वापर केलेला आहे मी बुरशीनाशकसाठी.
अ, आता हे बायोमिक्स हे थोडक्यात त्याच्याविषयी एक थोडंसं सांगा.
परभणीमध्ये कृषी विद्यापीठ म्हणून एक हे आहे, तिथं अकरा जीवाणूचं एकत्रीकरण केलेलं आहे त्यांनी आणि त्यामुळे याच्यामध्ये जी बुरशी लागते, याला जास्त बुरशीचाच अटॅक होतो ह्या अद्रकला आल्या पिकासाठी.
हं.
ती बुरशी पूर्ण नष्ट करून टाकतं ती आणि आल्याला मुळीची वाढ आणि पूर्ण खत उचलायचं काम ते करतं
अ, जसं जीवाणू संघ असतो त्याच पद्धतीने प- कृषी विद्यापीठ परभणी अ, यांनी बायोमिक्स नावाचं त्यांचं उत्पादन बनवलेलं आहे. त्यात जीवाणू खतं, बुरशीनाशक असं एकत्रितपणे ते एक प्रकारचा कॉन्सर्शियाच आहे तो, अ, जो शेतकऱ्यांना वेगवेगळं जीवाणू खतं किंवा वेगवेगळे बुरशीनाशक वेगवेगळे न देता एकत्रितपणे देण्यासाठी की ज्यातून मजुरी आणि खर्च दोन्ही बचत व्हावी अशा उद्देशाचा, म्हणजे असा त्याचा फायदा आहे. तर मुख्यत्वे तुम्ही याला भर दिला बायोमिक्सचा.
बायोमिक्सचा.
असे
त्यानंतर त्यानंतर मी जीवामृत केलं होतं सर. जीवामृत गुळांचं. हो, माझ्याकडे गावरान गाय असल्यामुळे जीवामृत, शे गोमूत्र ते एकत्र कर एकत्रीकरण करून मी जवळजवळ ते तीन वेळेस सोडलं याला.
जीवामृत केलं होतं. तीन वेळेस जीवामृत सोडलं आणि ड्रिप मी केलं होतं की ड्रिप केलेलं आहे.
हो, तीन तीन वेळेस ड्रिपनी केलं होतं. हो हो, ड्रिप केलेलं आहे मी
आता अ, आले म्हटलं किंवा कोणतेही कंदवर्गीय म्हटलं, हळद वगैरे, त्याला मुख्य अडचण असते सड.
सडाची.
तर आता तुम्ही बायोमिक्स आणि जीवामृत केलं, पण मग रासायनिक काही बुरशीनाशक घेतले?
जीवामृत वापरलं. रासायनिक फक्त एकदा मी नेटिव्ह घेतलं होतं. हो हो, एकदाच वरूनच फवारलं होतं मी ते.
नेटिव्ह घेतलं होतं, ते फक्त एकदा नेटिव्ह घेतलं.
ते
बरं, आता तुम्ही जास्तीत जास्त भर बायोमिक्स आणि याच्यावर दिलाय, अं,
हो,
जीवामृतवर, तर काय बदल जाणवला?
सर, मी बायोमिक्स आणि त्याच्यात जास्तीत जास्त भर दिल्यामुळं तर माझ्या आल्यामध्ये फुटव्याची संख्या जवळजवळ ऐंशी ते नव्वद काड्याची निघली.
हं. हा. हा.
आणि फुटवा निघण्याचं प्रमाण, ही काडी आहे, ही काडी जास्त जाड, म्हणजे हा दिसतोय ना, हा जास्त जाड, आणि ऐंशी ते नव्वद याच्याला फुटवे निघले त्याच्यावाले.
हं. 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 एका ठिकाणी.
हो, एका ठिकाणी
आणि मग आता जास्त फुटवे निघाल्यामुळे कंदाचा आकार वाढलेला.
कंदाचा आकार वाढलेला आहे. जवळजवळ तो एका किलोला म्हणजे माझ्या अंदाजानुसार एका एका बेटाडाला अडीच ते तीन किलो आलं निघायला पाहिजे, कारण पूर्ण बेड भरलेलं आहे सध्या त्याला.
अच्छा, म्हणजे तुम्ही ते उकरून पाहिलं.
हो, उकरून पाहिलं आम्ही.
आता हे स- दोन जूनला लाग हां.
आणि फुगवण क्षमता आहे का त्याच्यावाली एकदम जाड झालेली आहे.
अं, हं.
आदल्याची जी फुगवण क्षमता असते ना ती एकदम जाड झालेली आहे.
आता हा साधारण तुम्ही सांगितल्याप्रमाणे पंधरा गुंठ्याचा प्लॉट आहे.
पंधरा गुंठ्याचा
अं, तर याच्यासाठी लागवडीचा खर्च अं, किती आला असेल?
लागवडीचं खर्च चारशे किलो बियाणं आणलं तुम्ही तर सगळा खर्च एकशे दहा रुपये किलो होता त्यावेळी.
हं. त्याचा दर किती होता चारशे किलोचा? म्हणजे साधारण तुम्हाला एक पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस हजार लागले असतील.
हो हो, लागले पन्नास हजाराच्या आसपास लागले होते.
पन्नास हजार.
हा,
आणि नंतर खतं वगैरे, तर आतापर्यंतचा खर्च किती?
खत एक लाखाच्या आसपास आलं मला सगळं.
एक लाखाचा.
हो,
आणि आता तुम्हाला अपेक्षित म्हणजे तुमच्या अंदाजानुसार किती टनापर्यंत किंवा क्विंटलपर्यंत जाईल?
माझं अंदाजे सात टन किंवा साडेसात टनाच्या आसपास जायला पाहिजे पंधरा गुंठ्यामध्ये.
पंधरा गुंठ्यामध्ये.
हो,
अं, आता दर तर साधारण तीस ते चाळीसच्या दरम्यान असेल
आता चाळीस चाळीसच्या आसपास दर आहे.
सध्या, वाढण्याची अपेक्षित आहे.
हो, पण आहे ते आता सांगतात व्यापारी पंधरा तारखेच्या पंधरा एप्रिलच्या आसपास वाढतील देण्यासाठी आहे. आणि मी नैसर्गिक आणि जीवामृतमुळं माझा प्लॉट चांगला आहे, बेण्यासाठीच मी ठेवणार आहे.
येस. मागाशी तुम्ही गप्पा मारताना सांगितलं की आजूबाजूला कोणाची लागवड नाही, गावात नाही, आणि ज्यावेळेस तुम्ही लागवड केली त्यावेळेस गावकऱ्यांचं किंवा मित्रांचं काय प्रतिक्रिया काय होत्या?
नाही गावात बऱ्याच जणांना माहीतच नव्हतं सर हे हळद किंवा आलं म्हणून कोणाला माहीतच नव्हतं इथं. बरेच दिवस हे काय म्हणायचे, कुठं आलंय काय, त्याला लागलंय का नाही अजून काय, आज बरेच जण मला चर्चा करत होते. आणि त्यांनी मला सांगितलं होतं का आलं तुझं पीक शक्यतो येणार नाही, कारण ह्या परिसरात सक्सेसच होत नाही.
आपल्याकडे सक्सेस होणार. हां, म्हणजे आतापर्यंत त्यांचा अनुभव होता की आलं किंवा अद्रक आपल्याकडं यशस्वी झालेलं नाही.
पण सक्सेस होत नाही. मला लावल्याच्या नंतर मी पण डीम झालो होतो का नाही येणार म्हणून, पण मी त्याला म्हणजे सकाळ संध्याकाळ माझे दोन टाईम लक्ष असल्यामुळे तो आले प्लॉट मी सक्सेस केला.
हं.
आणि मला राजपूत सर आहेत त्यांनी थोडंसं मार्गदर्शन केल्यामुळं परभणीचं त्यांनी मला बायोमिक्स सांगितलं, त्यामुळे त्याचा रिझल्ट मला भेटला चांगल्यापैकी.
मार्गदर्शन केलं. अं, म्हणजे तुम्ही याचं जे तुमचा जो प्लॉट आहे याचा उभा तुम्ही तीन घटकांना देताय.
तीन बायोमिक्स, जीवामृत,
एक म्हणजे बायोमिक्स, दुसरं तुमचं जीवामृत आणि तिसरे तुमचे मार्गदर्शक राजपूत सर.
मार्गदर्शन राजपूत सर.
शेतकरी मित्रांनो, आपण जिथं आहोत हा परिसर मुख्यत्वे आहे कापूस आणि दुय्यम किंवा दुसऱ्या स्थानावर या गावात आहे किंवा परिसरात आहे ऊस. अशा ठिकाणी गोसावी काकांनी आलं लागवड केलं आणि आज त्यांचा प्लॉट यशस्वी आहे. बाजारभाव हा कोणाच्या हातात नाही, पण उत्पादन आणणं हा तो चांगला आणणं आणि महत्त्वाचं म्हणजे जैविक पद्धतीने आणणं, की जी प्रमुख समस्या असते अद्रकसारख्या पिकामध्ये ते सड, त्याच्यावर त्यांनी जैविकच्या मदतीने कंट्रोल केला आणि एक चांगल्या पद्धतीचा प्लॉट तुम्ही आता पाठीमागं पाहताय. तर आता मी शेवटचं असं विचारेल की तुम्ही शेतकऱ्यांना, बाकी शेतकऱ्यांना काय सांगाल?
माझं मत आहे आपल्या परिसरामध्ये योग्य नियोजन जर केलं तर निश्चितच प्लॉट सक्सेस होतो आणि सगळ्यांनी करावा, कारण एक ना एक दिवस कांद्यासारखंच उत्पन्न आहे, कधी न कधी तरी त्याला भाव भेटतोच. दोन तीन वर्षे लोकांची आता त्या भागामध्ये शक्यतो परभणी साईड ह्या साईडला जास्त आल्याचं पीक आहे, औरंगाबाद साईडला संभाजी हो कन्नड साईडला.
कन्नड वगैरे बाजूला. हां,
ह्या वेळेस त्यांचे ऐंशी नव्वद टक्के प्लॉट जास्त पावसामुळे गेलेले होते, पण आपल्या भागात काही अडचण नाही, केलं तरी चालतंय ह्या भागातल्या लोकांनी. आणि सक्सेस करायला काय ग्रामीण आपलं जीवामृत आणि बायोमिक्सचा वापर केल्याने सड अजिबात येत.
राजपूत सरांनी जसं तुम्हाला मार्गदर्शन केलं तसं तुम्ही इतरांना कराल.
राजपूत हो कराल, हो करू ना आपलं कर, हो काहीच अडचण नाही हो.
चला, हा शब्द आम्ही तुमच्याकडून घेतो आणि थांबूया तिथेच. धन्यवाद.